छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म म्हणजे इतिहासाचा आक्रोश. आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. इतिहासात असा कोणता राजा आहे जो एकही युद्ध हारला नाही, तरी इतिहासाने त्यांना बदनाम केलं? असा कोणता राजा आहे ज्यांचा जन्म मुघलांना भीती वाटायला कारणीभूत ठरला, ज्यांचं बलिदान पाहून औरंगजेबही हादरला? तो राजा म्हणजे Chhatrapati Sambhaji Maharaj. आजपासून आपण सुरू करत आहोत संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित एक संपूर्ण संदर्भयुक्त, सत्याधारित आणि ऐतिहासिक अशी मालिका. आजचा भाग आहे छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म नव्हे, इतिहासाचा आक्रोश. इसवी सन सोळाशे सत्तावन्न, भारतावर मुघल साम्राज्याचं वर्चस्व आहे. दिल्लीच्या सिंहासनावर बसलेला आहे शहाजहान आणि त्याचा मुलगा औरंगजेब. दख्खन जळत आहे, कारण एक नाव सतत मुघलांच्या कानावर पडत आहे, शिवाजी, शिवाजी, शिवाजी. वो किल्ले जीत रहा है, वो सरदार भगा रहा है, हम मुघलों को मार रहा है. आणि त्याच काळात महाराष्ट्राच्या डोंगरदऱ्यांमध्ये पुरंदर किल्ल्याच्या आसपास एक घटना घडते. एक जन्म, पण तो जन्म सामान्य नव्हता. इतिहासकार गोविंद सखाराम सरदेसाई लिहितात, हा जन्म केवळ एका घरातला आनंद नव्हता, तर तो मुघल साम्राज्यासाठी भविष्यातील संकट होता. चौदा मे सोळाशे सत्तावन्न, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा दिवस, पण त्याच वेळी सर्वात जबाबदारीचा सुद्धा. सईबाई भोसले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी, त्यांनी एका मुलाला जन्म दिला. नाव ठेवलं गेलं संभाजी. हे फक्त नाव नव्हतं, ते एक प्रतीक होतं. शिवाजी महाराजांनी या बाळांकडे पाहिलं आणि पाहता क्षणी त्यांच्या लक्षात आलं की हा कोणी सर्वसाधारण राजकुमार होणार नाही, कारण तो स्वराज्याच्या संघर्षात जन्माला आलेला. संभाजी महाराज अजून लहानच होते, अवघे दोन वर्षाचे, आणि नियतीने पहिला घाव घातला. सईबाई राणी साहेबांचा अकाली मृत्यू. संभाजी महाराज आईच्या मायेपासून फार लवकर दूर झाले. आईच्या कुशीत वाढायचं वय असताना त्यांच्या वाट्याला आलं राजकारण, युद्ध, कटकारस्थान. छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य उभारत होते आणि त्यांचा मुलगा मातृछत्र हरवून लहानाचा मोठा होत होता. इतिहासकार मेधा भास्कर लिहितात, छत्रपती संभाजी महाराज हे स्वभावाने खूप कठोर होते, कारण त्यांचं बालपण हे कोमल नव्हतं. संभाजी महाराजांना आईची माया मिळाली नाही, पण मिळाले राजमाता जिजाऊंचे मार्गदर्शन. जिजाऊंनी या बालकाला फक्त कथा सांगितल्या नाही, तर त्यांना ध्येय दिले. रामायण, महाभारत, राजधर्म, नीती, स्वराज्य. संभाजी महाराज त्यांना लहान वयात प्रश्न विचारू लागले, राजा म्हणजे काय, न्याय म्हणजे काय, नीती म्हणजे काय? कारण ते फक्त तलवार चालवायला शिकले नव्हते, तर ते विचार करायलाही शिकत होते. आज आपण छत्रपती संभाजी महाराजांना छावा म्हणतो, पण छावा म्हणजे काय? छावा म्हणजे सिंहाचे पिल्लू, जे जन्मताच शिकारीला सज्ज असते.
शिवाजी महाराजांचे पुत्र म्हणून संभाजी महाराज हे फक्त वारस नव्हते, ते संघर्षात जन्माला आलेला छावा होता. त्यांचं बालपण हे खेळण्यात नाही तर संकटात गेलं. इतिहासात आपण वाचला असेल, ऐकलं असेल, संभाजी महाराज उद्धट होते, संभाजी महाराज हट्टी होते, संभाजी महाराज रागीट होते. पण कोणी विचारलंय का, ज्या मुलाने लहानपणी आई गमावली, ज्याच्या भोवती कटकारस्थान, राजकारण आणि शत्रू होते, तो कठोर नसेल तर काय असेल? इतिहासाने संभाजींचा जन्म सांगितला, पण त्यांची वेदना सांगितली नाही. आज आपण पाहिलं छत्रपती संभाजी महाराजांचा, स्वराज्याच्या धाकल्या धन्यांचा जन्म कधी झाला, कसा झाला, पण त्यांचा जन्म एका युद्धाचा इशारा. याच प्रकारे आपण पुढच्या भागांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं शिक्षण, त्यांची विद्वत्ता, संस्कृत काव्य आणि इतिहासाने लपवलेला बुद्धिमान संभाजी आपण पाहणार. मित्रांनो, जर तुम्हाला खरा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण इतिहास जिवंत ठेवणं ही सुद्धा एक लढाईच आहे. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.